गंभीर दुखापत म्हणजे काय हे कलम एकशे सोळा बी एन एस एसमध्ये सांगितलेलं आहे. तर गंभीर दुखापत म्हणजे साधी दुखापत वगळता जी इतर दुखापत आहे त्याला आपण गंभीर दुखापत म्हणतो. तर गंभीर दुखापत कलम एकशे सोळामध्ये सांगितलेली आहे. त्यामधील कलम एकशे सोळाप्रमाणे गंभीर दुखापतीमध्ये आठ प्रकार सांगितलेले आहेत. तर अशा आठ प्रकारापैकी कुठल्याही एक प्रकारचं कृत्य जर एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला झालं तर त्याला आपण गंभीर दुखापत म्हणतो. तर त्यामध्ये सर्वप्रथम सुरुवातीला आपण गंभीर दुखापतीच्या व्याख्येमधील पहिलं कारण पाहूया, ते म्हणजे की इमॅस्क्युलेशन, एखाद्याचं पुरुषत्व भंग करणे. एखाद्या अशा प्रकारची तुमची कृती आहे एखाद्या व्यक्तीची ज्याने की एखाद्या व्यक्तीचं पौरुषत्व जातं, तो पुरुष म्हणून वैद्यकीयदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या तो राहत नाही, त्याचं पौरुषत्व भंग होतं. अशा प्रकारचं जर एखादं कृत्य झालेलं असेल, अशा प्रकारचं एखादं कृत्य कोणी शारीरिक इजा पोहोचून अथवा इतर प्रकारे इजा पोहोचून जर अशा प्रकारचं गंभीर कृत्य केलं असेल तर ते गंभीर दुखापत म्हणजेच की ग्रीवियस हर्ट या डेफिनेशनमध्ये येतं.